एक महत्त्वाची बातमी आहे, मुंबईतून गँगस्टर डी के राव याला मुंबई क्राईम ब्रांचनं अटक केली आहे. खंडणीच्या गुन्ह्याखाली डी के रावला अटक करण्यात आली. उद्या डी के रावला कोर्टात हजर केलं जाणार आहे. मुंबईतली एक महत्त्वाची बातमी अंडरवर्ल्ड जगतातून गँगस्टर डी के रावला मुंबई क्राईम ब्रांचनं अटक केलेली आहे. त्याच्यावर खंडणीचा आरोप आहे. खंडणीच्या गुन्ह्याखालीच त्याला अटक करण्यात आली असून उद्या डी के रावला कोर्टात हजर केलं जाईल.
खंडणीच्या गुन्ह्याखाली डी के रावला अटक करण्यात आलेली आहे. गँगस्टर डी के राव आता मुंबई क्राईम ब्रांचच्या ताब्यात आहे. त्यांनी अटक केलेली आहे. उद्या त्याला हजर करण्यात येणार आहे. खंडणीच्या गुन्ह्याखाली त्याला खरं तर अटक करण्यात आलेली आहे. उद्या डी के रावला कोर्टात हजर केलं जाईल. मात्र आत्ताची महत्त्वाची बातमी अंडरवर्ल्ड जगतामधून येते. खंडणीच्या गुन्ह्याखाली डी के रावला मुंबई क्राईम ब्रांचनं अटक केली आहे.
डी के राव हा एक अंडरवर्ल्डमधला एक मोठा गुंड मानला जातो आणि खंडणीच्या गुन्ह्याखालीच त्याला अखेर अटक करण्यात आलेली आहे. मुंबई क्राईम ब्रांचनं ही कारवाई केलेली आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांच्याकडून. ऋतिक, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघतोय एक मोठी कारवाई जी आहे मुंबई क्राईम ब्रांचच्या खंडणी विरोधी पथकाने केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गँगस्टर डी के राव यांना ही अटक करण्यात आलेली आहे. एकंदरीत खंडणीचंच हे प्रकरण आहे. चेंबूर येथील एक बिल्डर आहे, त्या बिल्डरने एका व्यक्तीकडून उसनवारी पैसे घे-, घेतलेले होते. मात्र ते पैसे ते प-, परत द्यायला हा बिल्डर जो आहे तो असमर्थ होता. त्यामुळे त्याने डी के रावची मदत घेतली आणि डी के रावने त्या समोरच्या व्यक्तीला धमकवलेलं होतं. या संदर्भातली तक्रार जी आहे ती मुंबई पोलिसांकडे प्राप्त झाल्यानंतर आता मुंबई पोलिसांनी डी के रावला आता ताब्यात घेतलेलं असून आता उद्या डी के रावला आणि त्याचे जे सहकारी आहेत त्यांना उद्या आता, अ, कोर्टात हजर करण्यात येईल.
हम्म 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 धन्यवाद ऋतिक आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.